स्पष्ट बोलत असले तरी अतिशय प्रेमळ आहे. लहानपणी काय कबड्डी आणि खो खो वगैरे असे खेळ खेळत होतो. लोकांच्या सहवासातून आवड निर्माण झाली म्हणून खरं म्हणजे राजकारण झालं. धर्मेंद्र, राजेश खन्ना पिक्चर आता कॉलेजला असताना बघायचो.
तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
आवडता पदार्थ तसा नाश्त्यासाठी म्हटलं तर पोहे, त्याच्यानंतर शिरा, गव्हाच्या शेवया ज्या आहे त्या पण मी नेहमी आवडीनं खात असतो. शिक्षण कॉलेजचं शिक्षण नगरला, कर्जत आणि नगरच्या न्यू आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये झालं. माझं तसं कुटुंब मोठं कुटुंब आहे. मला जवळपास 6 भाऊ आहेत. बाकीचे 5ही भाऊ मला आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं मदत करतायत. मुलं 3 आहेत, त्यांचं देखील चांगलं सहकार्य आहे. लहानपणी काय कबड्डी आणि खो खो वगैरे असे खेळ खेळत होतो. राजकारणात जाईल असं काही वातावरणही नव्हतं, कौटुंबिक परिस्थिती पण नव्हती, पूर्वीचं कोणी राजकारणामध्ये नव्हतं. फक्त पारनेरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी आलो आणि त्याच्यातून लोकांच्या सहवासातून आवड निर्माण झाली म्हणून खरं म्हणजे राजकारण झालं. धर्मेंद्र, राजेश खन्ना पिक्चर आता कॉलेजला असताना बघायचो. दिवार. निघोजला एक मळगंगा देवस्थान आहे आणि त्या मळगंगा देवस्थानच्या निघोजलाच लागून एक कुंड म्हणून ठिकाण आहे, निघोज कुंड म्हणतात त्याला. त्या कुंडावर नैसर्गिकरित्या जे रांजण खळगे तयार झाले ते अतिशय जगप्रसिद्ध आहेत. देशातून आणि परदेशातून देखील लोक त्या ठिकाणी भेट द्यायला येतात, त्या रांजण खळग्यांचं निरीक्षण करतात, त्याचा अभ्यास करतात. साकूरला जाताना किंवा टेकडवाडीला जाताना त्या डोंगरातून घाटातून पायी पायी खाली उतरत जायचे. अशा ठिकाणी मी रस्ता खरं म्हणजे केला. आता तो रस्ता केल्यामुळे मी लोक डायरेक्ट 1-1.5 किलोमीटरच्या अंतरात खाली जातात. मी प्रचाराच्या दरम्यान काही गावांमध्ये फिरत असताना लाडकी बहीण हा विषय काढल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की कालच भाऊबीजेला माननीय अजितदादांचा कॉल मेसेज येऊन गेला आणि ते सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं ते निश्चितपणे सांगून जातं की ही योजना किती लाभदायक आहे.
त्यांचा त्याच्यातला जो अनुभव आहे तो अनुभव निश्चितपणे चांगला आहे आणि म्हणून हा अर्थसंकल्प त्यांनी मांडत असताना महिला असतील, पुरुष असतील, वृद्ध असतील, या सगळ्यांचा खऱ्या अर्थाने त्यामध्ये विचार केलेला आहे. दादा निश्चितच अतिशय उत्तम अर्थसंकल्प या ठिकाणी मांडलेला आहे. स्पष्ट वक्ते आणि दिलेला शब्द पाळणारं असं हे नेतृत्व आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये देखील हळवे देखील आहेत असं त्यांचा एकंदरीत स्वभाव आहे. त्यांनी सातत्याने मी जेव्हा जेव्हा जाईल तेव्हा ते मी कुठलंही काम घेऊन गेलो तर मला ते मदत करत होते. दादाचा वादा म्हणजे दादांनी ज्या ज्या काही योजना आपल्याला दिलेल्या आहेत त्या योजना म्हणजे त्यांनी जिथं ज्या कार्यक्रमात जातील किंवा जिथं काही कबूल करतील, वादा करतील, तो पूर्ण करण्याची त्यांची जी धमक आहे ती इतर कोणातच नाही. सकाळी 7 वाजता ते ऑफिसला रेडी होतात आणि दिवसभर कामामध्ये असतात आणि प्रत्येक कामामध्ये स्पष्टता असते. राजकीय नेता म्हणून अतिशय प्रगल्भ आहेत, अतिशय धाडसी आहेत, स्पष्ट बोलत असले तरी अतिशय प्रेमळ आहे. मतदारसंघातले हे जे प्रलंबित प्रश्न आहेत, पश्चिमेकडे वाहून जाणारं पाणी पूर्वेला वळवणं, 1 TMC पाण्याचं जे पूर्वीचं आश्वासन आहे ते पूर्ण करून घेणं आणि या मतदारसंघातील जे काही रस्ते आहेत ते रस्ते अतिशय चांगल्या स्थितीमध्ये करून घेणं, उन्हाळ्यात देखील पूर्ण दाबानं पाणी मिळेल अशी योजना मग ती मुळा जलाशयातून जरी करावी लागली तर अशी योजना राबवणं, एखादं आरोग्याचं मोठं हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं करणं. अजितदादांच्यावर पहिल्यापासूनच माझी श्रद्धा खरं म्हणजे होती. एक कामाचा मनुष्य आणि अजितदादांच्यावरची जे आहे ते प्रेम काही कमी झालेलंच नव्हतं आणि अजितदादांच्या माध्यमातून कुठलंही काम आपण घेऊन गेलं तरी ते होतं. ही एक खरं म्हणजे जमेची बाजू त्यांची आहे आणि म्हणून अजितदादांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला.